श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आपण हळदीचे पंचवीस उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक, दोन चिमूटभर हळद पाण्यात मिसळून त्याने आंघोळ केली तर गुरुची स्थिती बलकट होते आणि लग्नातील सर्व अडथळे दूर होतात, तसेच करिअरमध्येही यश मिळते. दोन, पूजेच्या वेळी मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटासा टिळा लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि बोलण्यात कौशल्य येते. तीन, गुरुवारी हळद दान केल्यास आरोग्य आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. चार, जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर आपल्या खोल्यांच्या कोपऱ्यात हळद शिंपडा, त्यामुळे वास्तुदोष दूर होतात. पाच, जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घर सोडत असाल तर गणपतीला हळद लावल्यानंतर स्वतःच्या कपाळावर लावा, हे आपल्या कामात येणारे अडथळे दूर होतात. सहा, जर घराच्या सीमेवरील भिंतीवर हळदीची रेषा बनवली तर घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. सात, जर गुरु दुर्बल असेल तर हळदीच्या माळेने गुरु बृहस्पतीचे मंत्र किंवा नारायण मंत्राचा जप करावा, याने एखाद्या व्यक्तीला विलक्षण बुद्धिमत्ता प्राप्त होते. आठ, जीवनात यश, पैसा, प्रसिद्धी सगळं मिळेल. हळदीचे हे सोपे उपाय नक्की करून पहा. नऊ, हळदीचा संबंध भगवान बृहस्पतीशी आहे. हळदीशी संबंधित काही उपाय केल्यास समस्यापासून आराम मिळतो, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि हळदीशी संबंधित काही उपाय केल्यास जीवनात सदैव यश मिळते. दहा, हळदीचे दहा उपाय दे उपाय देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी गुरुवारी हळदीचे दान करावे. यामुळे बृहस्पती बृहस्पती मजबूत होतो आणि आरोग्याशी संबंधित समस्या दूर होतात. अकरा, असे मानले जाते की जर घराच्या भिंतीवर हळदीची रेषा काढली तर ती नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्यापूर्वी रोखते. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद किंवा पावडर टाकल्याने शारीरिक आणि मानसिक शुद्धता प्राप्त होते. हा उपाय केल्यास करिअरमध्ये यश मिळते. बारा, लग्नात काही कारणास्तव उशीर होत असेल तर भगवान विष्णू आणि त्यांच्या आणि माता लक्ष्मीच्या मागे हळदीचा गठ्ठा लपवून ठेवावा, त्यामुळे लवकरच लग्नाची शक्यता निर्माण होते. तेरा, कोणत्याही शुभकार्यात यश मिळवण्यासाठी श्री गणेशाला हळदीचा तिलक लावा आणि नंतर बोटावर उरलेल्या हळदीने कपाळावर तिलक लावा आणि घराबाहेर पडा. यामुळे कामात यश आणि शुभ ला शुभ लाभ मिळेल. चौदा, नियमित पूजेमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर चिमूटभर हळद अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येतो आणि इच्छित जीवनसाथी मिळतो. यासोबतच वैवाहिक जीवनातील अडथळे सर्व दूर होतात. पंधरा, जर तुमचे पैसे जास्त दिवस अडकलेले असतील तर तांदळाला हळदीने रंग द्या आणि लाल कपड्यात बांधून पर्समध्ये ठेवा. हा उपाय केल्यास अडकलेले पैसे लवकरात लवकर परत मिळतात.
सोळा. बुधवार आणि गुरुवारी गणपतीला हळदीची माळ अर्पण करा. यामुळे कामातील अडथळे दूर होतात. हळदीचा एक गोळा लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवून तिची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिजोरी नेहमी धनाने भरलेली राहते. सतरा. गुरुवारी गळ्यात किंवा हातात हळदीची माळ घालावी. ही माळ घालण्यापूर्वी त्यात गंगाजल शिंपडावे आणि भगवान विष्णूंच्या चरणी ठेवावी. ही माळ घातल्याने मार्गात अड येणारे सर्व अडथळे दूर होतात. अठरा. गुरुवारी घराबाहेर पडण्यापूर्वी गणपती बाप्पाला हळदीचा टिळा लावावा. यानंतर हीच हळद आपल्या कपालाही कपालीही लावावी आणि घराबाहेर पडावं. असं केल्याने शुभ परिणाम मिळून कार्यक्षेत्रात प्रगती होते. एकोणीस. जर तुम्ही आर्थिक विवंचनेत त्रस्त असाल तर गुरुवारी श्री गणेशाला हळदीच्या पिठाचा हार अर्पण करा. असे केल्याने कामात येणारा अडथळा दूर होतो. एक मूठ हळद लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. हा उपाय केल्याने घरात धनाचे आगमन होते. वीस. जर तुमचे पैसे कुठेतरी अडकलेले असतील आणि खूप प्रयत्न करूनही तुम्हाला ते मिळत नसेल तर गुरुवारी काही तांदूळ हळदीने रंगून लाल कपड्यात बांधून पर्समध्ये ठेवा. असे केल्याने अडकलेला पैसा लवकर परत येतो. एकवीस. दोन चिमूटभर हळद पाण्यात मिसळून त्याने अंघोळ केली तर गुरुची स्थिती बळकट होते आणि लग्नातील सर्व अडथळे दूर होतात. बावीस. तसेच करिअरमध्येही यश मिळते. पूजेच्या वेळी मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटासा टिळा लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि बोलण्यात कौशल्य येते. तेवीस. गुरुवारी हळद दान केल्यास आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात. चोवीस. सर्व तुम जर तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर आपल्या खोल्यांच्या कोपऱ्यात हळद शिंपडा, यामुळे वास्तुदोष दूर होतो. पंचवीस. जर तुम्ही एखाद्या शुभ कार्यासाठी घर सोडत असाल तर गणपतीला हळद लावल्यानंतर स्वतःच्या कपाळावर लावा. हे आपल्या कामात येणारे अडथळे दूर होतात. जर घराच्या सीमेवरील भिंतीवर हळदीची रेषा बनवली घरात तर घरात नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. सव्वीस. जर गुरु दुर्बळ असेल तर हळदीच्या माळेने गुरु बृहस्पतीचे मंत्र किंवा नारायण मंत्राचा जप करावा. याने एखाद्या व्यक्तीला विलक्षण बुद्धिमत्ता प्राप्त होते. अशा प्रकारे आपण पाहिलं की हळदीचे हे पंचवीस उपाय केले तर तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतील, करिअरमध्ये नक्की यश मिळेल, तुमचा बृहस्पती मजबूत होईल, तसेच बोलण्यात कौशल्य निर्माण होईल, आरोग्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतील. गुरुवारी हळद दान केल्यास आरोग्याचे समस्या सर्व दूर होतील, तसेच वास घरामध्ये वास्तुदोष असल्यास ते देखील दूर होईल. अशा प्रकारे जर तुम्ही हे उपाय नक्की केले तर तुमच्या जीवनात प्रगती होईल. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.